नमस्कार, मी पौर्णिमा. पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला गुजराती स्पेशल चोराफली कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. चोराफली बनवण्यासाठी मी इथे एक वाटी भरून उडदाचं पीठ घेतलं आहे, ते या चाळणीमध्ये घालते आणि याच वाटीने मोजून मी दोन वाट्या बेसन घेतलं आहे, ते सुद्धा आपण यामध्ये थोडं थोडं करून चाळून घेऊयात. चला तर मग मी आता पहिल्यांदा हे पीठ चाळून घेते. चोराफलीचं पीठ मळण्यासाठी इथे मी अर्धी वाटी कोमट पाणी घेतलं आहे, त्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ घालते. मी इथे एक चमचाभर मीठ घातलं आहे. त्यासोबतच मी इथे एक चमचाभर बेकिंग पाव सोडा टाकते. हे पहा, आणि एक मोठा चमचा भरून मी इथे तेल घालते. पाणी इथे मी कोमट घेतलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि हेच पाणी आपण घालून पीठ मळून घेऊयात. पीठ एकदम आपल्याला घट्ट मळायचं आहे, सॉफ्ट नाही मळायचं. हे पहा. चला तर मग आता आपण हे मिश्रण थोडं थोडं घालून त्यामध्ये पीठ मळून घेऊयात. हे थोडं थोडंसं पाणी घालत आपण हे पीठ मळायचं आहे, जे आपण तयार करून घेतलं सोडा आणि हे टाकून मीठ. चला तर मग मी आता हे पीठ कडक असं घट्ट असं मळून घेते. अगदी घट्ट असं हे मळायचं आहे पीठ. हे पहा, एकदम कडक. हे बघा, इतपत आपल्याला घट्ट कडक मळायचं आहे हे पीठ. पीठ इथे माझं झालं आहे मळून. आता हे झाकण लावून मी पंधरा ते वीस मिनटासाठी सेट व्हायला ठेवते, रेस्टला ठेवते. हे पहा, अगदी घट्ट कडक असं पीठ आहे. आता हे झाकण ठेवून आपण पंधरा वीस मिनटं ठेवूयात झाकण लावून.
वीस मिनटं झालेत. आता आपण हे पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित असं सॉफ्ट करून घेऊया, मळून मळून घेऊयात. या पिठामध्ये मी आणखी एक चमचा तेल घालते आणि सॉफ्ट असा मळून घेते. अर्धा चमचा घालते आणि व्यवस्थित असं हे सॉफ्ट करून घेते मळून मळून. इथे माझं पीठ मळून झालं आहे व्यवस्थित. जास्त सॉफ्ट नाही करायचं, हे बघा अजूनसुद्धा कडकच आहे, घट्टच आहे. असंच पीठ आपल्याला चोराफलीसाठी पाहिजे. चला तर मग आता आपण चोराफली बनवायला घेऊयात. त्याआधी आपण एक मसाला बनवून घेऊयात. इथे मी एक वाटी घेतली, त्यामध्ये मी आता एक चमचा लाल तिखट घालते. एक चमचा लाल तिखट घातले. आता यामध्ये मी एक चमचा ड्राय मँगो पावडर घालते. ड्राय मँगो पावडर घालते मी एक चमचा आणि इथे चवीनुसार मीठ घालते. पीठ मळताना सुद्धा आपण मीठ घातलं आहे, त्यामुळे जपूनच जरा मीठ घालायचं या मसाल्यामध्ये. मी इथे अर्धा चमचा इथे मीठ घालते. आता हे सर्व मसाले आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. हे मसाले आपण चोराफली फ्राय केली, तळल्या चोराफली तळल्यानंतर त्यावर लगेचच गरम असतानाच हा मसाला स्प्रिंकल करायचा आहे. ह्या मसाल्यामुळे आपली चोराफली अगदी चटपटीत अशी लागणार आहे, त्यामुळे हा मसाला आपण वरून स्प्रिंकल करणार आहोत. चला तर मग आता आपण चोराफली बनवायला घेऊयात. एक असा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि आपण चपाती लाटतो तसं पातळ असे लाटून घ्यायचे, मीडियम, एकदम पातळ पण नाही, मीडियम पातळ असं करून घ्यायची चपाती. पापड असतात ना त्यापेक्षा थोडेसं थोडीशी जाड ठेवायची ही चपाती, पापडापेक्षा थोडीशी अगदी जाड ठेवायची.
इथे चपाती लाटून झाली आहे. आता आपण ह्याच्या छोट्या छोट्या ट्रिप स्ट्रीप करून घेऊयात. हे पहा, आता आपण हे तेलामध्ये तळून घेऊयात. हवं तर तुम्ही आणखी यामध्ये आणखी एकदा कट करून घ्या, यामध्ये कट देऊन. हे पहा, असं छोट्या छोट्या होतील म्हणजे या स्ट्रिप्स. हे पहा, हे पहा, तुम्हाला मोठ्या ठेवायच्या असेल तर मोठ्या ठेवा किंवा छोट्या करायच्या असेल तर छोट्या स्ट्रिप करा. चला तर मग आता आपण हे फ्राय करून घेऊयात. इथे कढईमध्ये मी तेल गरम केलं आहे. आता यामध्ये आपण एक स्ट्रीप घालून बघूयात तेल गरम झालं आहे का. इथे तेल आपलं गरम झालं आहे. आता यामध्ये या तेलामध्ये मावतील एवढ्या स्ट्रीप मी घालून घेते. भन्नाट अशा लागतात ह्या चोराफली. तुम्ही एकदा ट्राय करून पहा या पद्धतीने. मस्त फुगल्यात बघा इथे चोराफली आपल्या. आता हे उलट पलट करून आपण हे व्यवस्थित अशा तळून घेऊयात. हलकासा ब्राऊन रंग आला की आपण ह्या काढून घेऊयात प्लेटमध्ये. हे पहा, इथे हलकासा ब्राऊन रंग आलेला आहे. आता आपण या चोराफली प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याच पद्धतीने आपण दुसऱ्या चोराफली फ्राय करून घेऊयात. चला तर मग आता या चोराफली मी प्लेटमध्ये काढून घेते आणि बाकीच्या सर्व तळून घेते. चोराफली गरम असतानाच आपण जो मसाला तयार केला होता तो थोडा थोडासा यावर स्प्रिंकल करूयात.
गरम असतानाच हे करायचे आणि असं हाताने मिक्स करून घ्यायचं. चला तर मग आता मी बाकीच्या उरलेल्या चोराफली फ्राय करून घेते. इथे आपल्या चोराफली तळून झाल्या आहेत. इथे आपल्या सर्व चोराफली खाण्यासाठी तयार आहेत. अगदी मस्त भन्नाट अशी ही रेसिपी आहे. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने एकदा ट्राय करा, तुम्हाला तर आवडेलच, पण तुमच्या घरातील इतर मंडळींनासुद्धा खूपच आवडेल. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही नवनवीन चटपटीत खमंग अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.